सोलापूर की तरफ.
सोलापूर की तरफ,
सोलापूर की तरफ,
सोलापूर की तरफ.
सैन्याचा काय अंदाज?
विजापूर पासून हाचनाळपर्यंत पसरले आहे छावणी.
याचा अर्थ खान स्वराज्याची वाट सोडून सोलापूरच्या वाटेला निघालाय. नाहीतर तो थेट जत, मंगळवेढा, पंढरपूर मार्गे स्वराज्याकडे यायला हवा होता.
धनी, खानाच्या डोसक्यात नक्की काहीतरी येडताक चाललंय.
त्याचा हेतू कळला पाहिजे. नाही, खानाच्या छावणीत गवताची काडी जरी हलली तरी त्याची खबर टाकोटाक राजगडापर्यंत पोहोचेल याची तजवीज करून ठेवा.
जी धनी.
मोरोपंत.
जी.
स्वराज्यावरचं हे संकट मोठं आहे. दोन दिवसात सदरेवरच्या सर्व सल्लागारांना बोलावून घ्या.
जी महाराज, येतो.
येतो जी.
नाईक.
जी.
हे युद्ध कुठल्याही थराला जाऊ शकतं. खान खूप भव्य आहे असं आम्ही ऐकू. उद्या जर समोरासमोर अंगेजणीची वेळ आलीच तर तो नेमका किती थोराड आहे हे आपल्याला माहीत असायला हवं.
येतो जी. आओ साहेब.
आऊसाहेब.